श्री दत्त बावनी मराठी. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्रिनसुये करुनी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणागतांसी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, बाह्यगुरु नररूप स्वरूप. काखी अन्नपूर्णा जोळी, शांती कमंडलू करकमळी. कुठे षड्जा कुठे चार, अनंत बाहू तू निर्धार. आलो चरणी बाळ अजाण, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकुनी अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिधली ऋद्धी सिद्धी अपार, अंती मोक्ष महापद सार. केला आज तू विलंब, तुझ विणे मजला ना आलंब. विष्णू शर्म तुझ तारुनिया, श्राद्धी जेविला प्रेममया. जंभे देवा त्रासविले, कृपामृते त्वा हासविले. पसरी माया दिती सुरत मूर्त, इंद्रा करवी वधिला तूर्त. ऐसी लीला जी जी शर्व, केली वर्णिन कैसी कर्व. घेई आयु सुतार्थी नाम, केला त्या ते तू निष्काम. बोधिविले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हादा काम. ऐसी ही तव कृपा अगाध, कान ऐकसी माझी साध. धाव पा अनंता पाहिन अंत, न करी मधेचा शिशुचा अंत. पाहुनी द्विजपत्नी कृत स्नेह, झाला सुत तू निस्संदेह. स्मृतृगामी करितार कृपाळ, जडमुख रजरा रजका तारी दयाळ. पोटशिळी द्विज तारियल्या, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला. सहाय्य कान दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पल्लविला, उदास मज विषयी झाला. वंध्या स्त्रीची सुत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. निरसुनी विप्रतनुचे कोड, पूर्वी त्याच्या मनीचे कोड. दोहवली वंध्या महिषी, ब्राह्मण दरिद्र्या हरिसी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिधला सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीचा मृतभरतार, केला सजीव तू आधार. पिशाच्च पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज हस्ते विप्रमदास, हरुनी रक्षिले त्रिविक्रमास. तंतुक भक्ता एक क्षणात एक, दर्शन दिधले शैली नेक. एकत्र वेळी अष्ट स्वरूप, झाला अससी पुन्हा अरूप. तोषविले निज भक्त सुजात, दाखवनी प्रचिती साक्षात. हरला यवन नृपाचा कोड, समता ममता तुझला गोड. रामकन्हैया रूपधरा, केल्या लीला दिगंबरा.
शिला तारिल्या गणिका व्याध, पशुपक्षी तुझ देती साद. अधमा तारक तव शुभनाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मूठ मंत्र नच लागे जाण, पावे नरस्मरणे निर्वाण. डाकिणी शाकिणी महिषासुर, भूते पिशाच झिंद असुर. पळती सृष्टी आवळुनी, धून प्रार्थना परिसोनी. करुनी धूप गाईल नेमे, दत्त बावनी जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाच्या उरे न शोक. राहील सिद्धी दासीपरी, दैन्य आपदा पळत दुरी. नेमे बावन्न गुरुवारी, प्रेमे बावन्न पाठ करी. यथावकाशे स्मरी सुधी, यमुना दंडे त्यास कधी. अनेक रूपी हाच अभंग, भजता नडेन माया रंग. सहस्रनामे वेश अनेक, दत्त दिगंबर अंती एक. वंदन तुझला वारंवार, वेदश्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंक मी बहुकृत वेश. अनुभव तृप्तीचे उद्गार, ऐकुनी हसता खाईल मार. तपसी तत्वमसी हा देव, बोला जय जय श्री गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.